जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र हो, मी काही थोडंसं सांगणार आहे. जर तुम्ही अजूनही नवीन असेल तर माझ्या जागा हो बहुजन रात्रवैऱ्याच्या या यूट्यूब चॅनलला मला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा. चला तर मग मी आज फातिमा शेख यांची जयंती आहे, त्यांना विनम्र अभिवादन करते जयंतीला. आणि यांचा इतिहास बऱ्याचपैकी महिलांना अजूनही माहीत नसेल, तर त्यांचा इतिहास असा आहे की नऊ जू जानेवारी अठराशे एकतीस साली पुण्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि सावित्रीबाई फुले आणि विश्व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या बरोबर त्या त्यांच्या खूप मोठ्या समाजसुधारक होत्या, समाजसेविका होत्या आणि चळवळीमध्ये काम करायच्या त्यांच्याबरोबर. आणि त्या त्या एक मुस्लिम समाजाच्या पहिल्या शिक्षिका होत्या, खूप शिक्षणतज्ज्ञ होत्या, त्या समाजसुधारक होत्या. आणि अनेक असे त्याही काळामध्ये जातपात न बघता लोक एकोप्याने येऊन आपला संघटन करून चळवळीत उभा राहायच्या. आज मला हेच का सांगावं असं वाटतंय की अनेकदा असं होतं की आपल्याला कोणतंही काम वस्तीमध्ये चाळीमध्ये करताना आपली बऱ्याचपैकी अनेकही लोकांना, सर्वच लोकाला नाही परंतु आपली जात आडवी येते. तर आपलं संघटन सगळ्यात मोठी ताकद आहे. आपलं संघटन ही आपण भल्या भल्याला झुकवू शकतो आणि संघटना मनुष्यबळाने आपण कोणत्याही शिखरावर जाऊ शकतो. तर अशी ह्या फातिमा शेखची ओळख आहे. आज त्यांची जयंती आहे आणि त्यांना खरोखरच मानाचा मुजरा करते की त्यांनी <clears throat> Savitribai Phule आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबरोबर त्यांनी खरोखरच अतिशय मोलाचा वाटा आहे त्यांचा त्यांच्या चळवळीला काम करताना. आणि एवढा संघर्ष करून आज त्यांनीही कुठे ना कुठेतरी समाजामध्ये आणि या देशामध्ये आपला ठसा उमटलेला आहे, म्हणून त्यांचंही योगदान आहे खूप मोठं. आणि म्हणून त्यां त्यांनाही आज लोक का मानतात श्रद्धेने की खरोखरच त्यांनीही कुठे ना तरी आपलं नाव लौकिक केलेलं आहे संघर्ष करून त्यागातनं, आणि म्हणून त्यांना लोक आज ओळखतात. म्हणून आपली ही ओळख अशीच करायची आहे का? मग चला तर आपण एकजूट होऊया. आणि.